Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी सागर शिंदे. आपण या पेरूच्या बागेवर आलो चवनाळी येथे. तर ह्याला आपण रामा ॲग्रोटेकचं सेटिंग पिरियडमध्ये आपण ह्यांना औषध दिली होती रामा ॲग्रोटेकची.
सेटिंग
तर काय रिझल्ट लागला आणि आधी आपण त्यांची प्रथमतः ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव, नंबर आणि पत्ता सांगा.
माझं अंकुश बाबूराव सलगर, राहणार चव्हाणवाडी. <clears throat> या 1200 झाडाची पेरूची. तर ते रामागुरूचं औषध तुमचं घेतल्यापासून जरा फरक वाटतोय झाडाला. बारका सेटिंग होण्यापासून तुमच्या ते सृष्टीचं हे सोडलेलं आहे 2-4 किलो
हा, बायोसमृद्धी पेरू पेशल सोडलं
बाया समृद्धी पेरू पेशल सोडलेलं आहे. ते मला जरा बरं वाटलं त्याचं.
तर त्यांनी तुम्हाला काळू की
काढलो की हे पिवळा पिवळं होण्याच्या ऐवजी हिरवागार पेरू फिरोजाला कलर बी येतो या आणि वर तगारे बी चालते चांगली, झाडाचं बी हिरवागार दिसते, ते सगळंच व्यवस्थित दिसते.
हिरवागार कॅनोपी.
ते मला जरा बरं वाटतं ते औषध.
किती डोस सोडले आतापर्यंत?
आता 2-4 सोडले ते, 4 खालून बी सोडल्या ते दोनदा फवारले बी वर.
खालून?
तर शेतकरी मित्रांनो, याला आपण पेरू पेशल बायोसमृद्धी पेरू पेशल सोडली तर एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा अशी सेटिंग झाली, बघू शकता तुम्ही. 100-125 सेटिंग आहे एका झाडाला. तर सेटिंग किती झाली एका झाडाला? सेटिंग किती?
तरी 100-125 सेटिंग झाले. 60 वर 60 50 60 वर 100-125 सेटिंग झाले झाड. आणि पहिलाच भार आहे.
पहिलाच बार आहे का?
विशेष म्हणजे पहिलं ह्याचं ही सेटिंग झालेलं फळ जे आहे ती सरसकट आहे, दुसरीकडलं असं लहान मोठं नाही दुसऱ्यासारखं.
सरसकट
त्याच्यामुळं चांगला मला रिझल्ट वाटतो त्याचा. आणि फळ जे आहे ते सगळं ही हिरवगार आहे, पिवळाट फण्याला दिसत नाही ह्याला.
क्वालिटी एक नंबर.
हां, एक नंबर क्वालिटी आहे. आणि गळ झाली नाही काय नाही, नॉर्मल उन्हाळ्यानं त्या
गळीला काय फरक पडतो?
एवढं
टेम्परेचरनं तेवढं गळलं नाही तर अजिबात गळलेलं नाही, हा असंच आहे.
40-42 टेम्परेचर आहे तरी बी आपली गळ झाली नाही.
हां, तरीसुद्धा गळण झालेलं नाही.
तर आपण ह्याला वरनंच रामा गोल्ड, सायझर, रामा कॅल्बोर हे फवारल्यामुळं पूर्ण सेटिंग झालेली. आतापर्यंत 3 डोस झालेत आणि 2 फवारणी झालेत. तर
मला तर मी समाधानी आहे ह्याच्यात.
रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट वापरल्यापासून तुम्ही समाधानी आहे.
हां, समाधानी आहे. मला सगळंच व्यवस्थित वाटतंय. औषधाचा रिझल्ट माझे मला तर स्वतःला मी प्रत्येक बागात फिरून येतोय असं, पण असं मला दुसऱ्यासारखं आमच्या बागासारखं दुसरीकडे काय वाटत नाही. ह्या औषधं सोडल्यापासून तुमच्या कंपनीची मला फळाची क्वालिटी चांगली वाटते. झाडाला टोटेवर राहते, झाड सुकत नाही, सगळं व्यवस्थित वाटते. खर्चात तसं काय एवढं नाही वाटत, पण खर्चाचं काय वाटत नाही मला.
खरं.
आपल्याला आपल्याला पाहिजे तसं पीक, फळाची क्वालिटी नजरे पडते, त्याच्यात समाधानी आहे.
तर शेतकरी, आपण पुढच्या भागात बघूया कशी आहे क्वालिटी, कशी होते आणि साईज कलर बघूया पुढल्या भागात आपण काय. तर तुम्ही समाधान आहे?
समाधानी आहे, मला बरं वाटतंय.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.